मुंबई या ठिकाणी आणि विरोधी पक्षातील महाविकास आघाडी आणि मनसे तसेच विरोधी पक्षातील अनेक अन्य डावे पक्ष असतील यांचा आज 1 नोव्हेंबर मोर्चा आहे आणि हा मोर्चा फॅशन स्ट्रीट येथून सुरू होणार आहे. मुंबई महापालिकेच्या मुख्यालयापर्यंत हा मोर्चा असणार आहे. आपण पाहत असाल तर इथं मोठे मोठे बॅनर लागलेले आहेत. संविधान वाचवा, लोकशाही जगवा, Satyacha Morcha असं मनसेकडून बॅनर लावण्यात आलेले आहे. तसेच विविध पक्ष असतील, विरोधी पक्षातील राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गट किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच Congress असेल यांच्याकडून या ठिकाणी बॅनर लावलेले आहेत, झेंडे लावलेले आहेत. Satyacha Morcha असं या मोर्चाला नाव देण्यात आलं आहे. गेली अनेक दिवसांपासून निवडणूक आयोग असेल किंवा विरोधी पक्ष असेल यांच्या बैठका झाल्या, मात्र त्या बैठकीतून काय निष्पन्न झालं नाही. विरोधी पक्षाचं असं मत आहे की मतदार याद्या असतील किंवा मतदान असेल यामध्ये काहीतरी घोळ झालेला आहे, मतदार यादीमध्ये तफावत आहे. त्याच संदर्भात त्यांच्या विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ होतं, त्यांचं निवडणूक आयुक्त तसेच निवडणूक अधिकारी यांच्यासोबत अनेक बैठका झाल्या, पण या बैठकीतून काय निष्पन्न न झाल्यामुळे आज हा मोर्चा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध मतदार यादी व्यवस्थित करावी आणि त्यानंतरच निवडणुका घ्याव्या असं मत विरोधी पक्षाचं आहे. त्यासाठी हा मोर्चा महाविकास आघाडीकडून मनसेच्या नेत्यांकडून हा मोठा मोर्चा असा भव्य दिव्य मोर्चा आज निघणार आहे. दुपारी 1 वाजता या मोर्चाची सुरुवात होणार आहे आणि हा मोर्चा मुंबई महापालिकेच्या मुख्यालयाजवळ हा मोर्चाची सांगता होणार आहे. तिथे सर्व नेत्यांची भाषणं होणार आहेत. या सर्व भाषणात काय काय ते मार्गदर्शन करतात, त्यांची पुढची भूमिका काय हे देखील ते आपल्याला ऐकायला मिळणार आहे. जर आपण पाहिलं तर सध्या आपण फॅशन सिटी या ठिकाणी उभा आहे आणि या मोर्चाची तुम्हाला वेळोवेळी आम्ही अपडेट देत राहू. सध्या Raj Thackeray हे दादर स्टेशनवरून या ठिकाणी येण्यासाठी मुंबई लोकल ट्रेनने निघलेले आहेत. या संदर्भात आम्ही तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत राहू. तुम्हाला देखील काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि माय महानगरला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन अजयसह मी प्रणव कांबळे, मुंबई.